सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. लॅक्टोबॅसिलस हे जे बॅक्टेरिया आहेत ते गुड बॅक्टेरिया म्हणजे शरीरासाठी आवश्यक असलेले चांगले बॅक्टेरिया म्हणून ओळखले जातात. आणि ज्यावेळी दह्यामध्ये विरजण टाकलं जातं आणि दह्याचं रूपांतर, दुधाचं रूपांतर दह्यामध्ये होतं, त्यावेळेस लॅक्टोबॅसिलस हे बॅक्टेरियाज लॅक्टिक ॲसिड निर्माण करत असतात आणि या लॅक्टिक ॲसिडमुळेच दही तयार होत असतं. लॅक्टोज पासून लॅक्टिक ॲसिड तयार करणारे हे लॅक्टोबॅसिलस बॅक्टेरिया आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर असतात. आपले गट बॅक्टेरिया म्हणजे पोटात जे बॅक्टेरिया असतात जे आपल्याला पचनासाठी मदत करतात, हेच ते लॅक्टोबॅसिलस बॅक्टेरिया किंवा गुड बॅक्टेरिया ज्याला म्हटलं जातं असे. तर आता हे गुड बॅक्टेरिया आपल्याला दह्यातून मिळतात, म्हणजे दही आपल्या शरीरासाठी नक्कीच फायदेशीर आहे. पचनासाठी दही मदत करत असतं. तसंच दह्यामध्ये vitamin A, vitamin D, vitamin B6, vitamin B12 हे विटामिन्स भरपूर प्रमाणात असतात. दह्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. दह्यामध्ये प्रोटीन्स भरपूर प्रमाणात असतात. B12 आपल्या शरीरासाठी किती आवश्यक आहे हे तुम्हाला माहीत आहेच. तर व्हिटॅमिन B12 हा व्हेजिटेरियन लोकांसाठी व्हिटॅमिन B12चा दही हा उत्तम सोर्स आहे. त्यामुळे व्हिटॅमिन B12ची डेफिशियन्सी असलेल्या व्हेजिटेरियन लोकांनी, शाकाहारी लोकांनी आपल्या आहारामध्ये दह्याचा समावेश नक्की केला पाहिजे. दह्यामध्ये प्रोटीन्स भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपल्या स्नायूंची वाढ होण्यासाठी, स्नायूंचं रिपेअर होण्यासाठी म्हणजे मसल ग्रोथ आणि मसल रिपेअरसाठी दही मदत करत असतं. व्यायामानंतर तुम्ही दही खाल्लं तर त्याचा आपल्या स्नायूंना खूप चांगला फायदा होतो. त्यामुळे जे लोक व्यायाम करतात, जिम करतात, त्यांनी आपल्या आहारामध्ये दह्याचा समावेश नक्की केला पाहिजे. दह्यामध्ये जे मॅग्नेशियम असतं ते आपला बीपी नियंत्रणात म्हणजे रक्तदाब नियंत्रणात ठेवण्याचं काम करत असतं. तसंच दह्यामध्ये असलेल्या मॅग्नेशियममुळे आपला हृदयाची गती व्यवस्थित राखण्यासाठी मदत होत असते. आपल्या हृदयाची जी हालचाल आहे ती नियंत्रित करण्यासाठी, हृदयाची धडधड अधिक वाढू नये यासाठी दही मदत करत असतं. त्यामुळे आपल्या रक्तदाबासाठी आणि हृदयासाठी देखील दही खूप फायदेशीर मानलं जातं. दह्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असल्यामुळे आपल्या केसांचं आरोग्य, आपल्या दातांचं आरोग्य तसेच आपली हाडे बळकट होण्यासाठी आपल्याला दह्याचा चांगला उपयोग होत असतो. तसेच आपली पचन संस्था, आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगली राहावी यासाठी दह्याचा समावेश आहारात आवर्जून केला पाहिजे. पचन चांगल्या प्रकारे व्हावं, आपल्याला पचनापासून जे एनर्जी मिळवायची आहे, जी एनर्जी आपल्या शरीराला ॲब्सॉर्ब करायची आहे ते ॲब्सॉर्प्शन व्यवस्थित व्हावं, अन्नाचं पचन व्यवस्थित व्हावं यासाठी आपल्या आहारात दह्याचा समावेश असणं हे अतिशय महत्वाचं आहे. तुमच्या स्किनला देखील ग्लो देण्याचं काम दही करत असतं. अँटी एजिंग क्रीम सारखं दही काम करत असतं. दह्यामध्ये जर तुम्ही मध मिसळलं किंवा दह्यामध्ये बदामाचं तेल घालून जर तो फेस पॅक तुम्ही चेहऱ्याला लावलात तर तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळणार आहे. तुमची स्किन अगदी ताजी तवानी होणार आहे. केसांना देखील जर दही लावलं तर केसांना कंडिशनिंग होतं, केसांमधील कोंडा कमी होण्यासाठी मदत होत असते. अशा प्रकारे दही हे आपल्या आरोग्यासाठी, आपल्या केसांसाठी, आपल्या चेहऱ्यासाठी, आपल्या त्वचेसाठी अतिशय फायदेशीर आहे. असं हे दही आपल्या आहारात आपण नक्की समाविष्ट केलं पाहिजे. पूर्वी हातावर दही देण्याची, कुठल्याही शुभ कामाला जाताना हातावर दही देण्याची पद्धत होती. ती पद्धत नक्कीच चांगली होती. तर अशा प्रकारे दह्याचा समावेश आपण आपल्या आहारात नक्की केला पाहिजे. दुपारच्या जेवणात एक वाटी दही आपण कंपल्सरी रोज घेतलंच पाहिजे. अशा प्रकारे आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असते. आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.